अंबड परिसरामधील महालक्ष्मी नगर येथील सराफ दुकानावरती सशस्त्र दरोडा टाकत दाम्पत्याला बंदुकीचा धाक दाखवत पंधरा लाखांचे दागिने लुटणाऱ्या एकास गुन्हे शाखा युनिट नंबर एकच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईमध्ये ब्याऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली, तर सिन्नर फाटा इथे पथकानं विना नंबरच्या बुलेटचा माग काढत ही कारवाई केली आहे. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अंबड परिसरामधील महालक्ष्मी नगर येथील सराफ दुकानावरती सशस्त्र असा दरोडा टाकत दाम्पत्याला बंदुकीचा धाक दाखवत पंधरा लाखांचे अडीचशे ग्रॅम सोन्याचे दागिने लुटणाऱ्या एकास गुन्हे शाखा युनिट नंबर एकच्या पथकानं अटक केली आहे. दरम्यान या कारवाईमध्ये सहा किलोमीटरपर्यंत ब्याऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली. सिन्नर फाटा इथे पथकानं विना नंबरच्या बुलेटचा माग काढत ही कारवाई केली आहे. अटक केलेल्या संशयितांच्या चौकशीमध्ये दोघांची नावं निष्पन्न झाली आहेत. दोघे परजिल्ह्यामधील असून एक पथक संशयितांच्या मागावरती आहे. संशयित बेलदारवरती सातपूर पोलीस ठाण्यामध्ये सोनसाखळी लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितानं परजिल्ह्यामधील एका सराईत आणि त्याच्या मित्राच्या मदतीनं दरोड्याचा कट रचला आणि संशयित दोघांनी सोन्याचे दागिने वाटून घेतले. बेलदारने दोन दिवसांनी सोने विक्रीसाठी बाहेर काढले. फरार दोघांनी परजिल्ह्यामध्ये सोने विक्री केल्याचा संशय आहे. निलेश उर्फ शुभम हिरालाल बेलदार असं या संशयिताचं नाव आहे. डीजीपी नगरजवळ महालक्ष्मी नगर येथील निलिमा संकुल शॉप नंबर दोन इथे श्री ज्वेलर्समध्ये तीन जण तोंडाला रुमाल बांधून शिरले. दुकानदाराच्या तोंडावरती स्प्रे मारत बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी देत शोरूमच्या डिस्प्लेवरती लावलेले सोन्याचे दागिने त्यांनी लुटून नेले होते. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये दीपक घोडके यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता.
तर गुन्हे शाखा युनिट नंबर एकचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत यांच्या पथकानं घटना घडल्यानंतर ब्याऐंशी सीसीटीव्हींची तपासणी केल्यानंतर विना नंबरचे बुलेटचा चुंचाळेपर्यंत माग काढला. दुसऱ्या पथकामधील महेश साळुंके, विशाल काठे आदींच्या पथकानं तंत्र विश्लेषण शाखेच्या मदतीनं माग काढला. यामधील एक संशयित सिन्नर फाटा इथे दागिने विक्री करता येणार असल्याचं समजलं. त्याच्याकडनं सोन्याचे दागिने यासह गावठी कट्टा, काडतूस आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली बुलेट जप्त करण्यात आली आहे.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानावर तीन अज्ञात इसमांनी घुसून अ, बंदुकीचा धाक दाखवून अ, जबरी चोरीने अ, सोन्याचे दुकान लुटून नेले होते. त्याबाबत अंबड पोलीस स्टेशनला एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, तीनशे अकरा, तीनशे नऊ अ, पोटकलम चार बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय D C P crime Shri Prashant Bachhav sir, अ, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अ, संदीप मिटके सर यांनी आम्हाला अ, सूचना व देऊन मार्गदर्शन करून गुन्हे उघडक्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही तात्काळ अ, आम्ही व टीम तसेच पी एस आय श्रीमंत व टीम अशांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. अ, गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन सी सी टी व्हीची पाहणी केली. आरोपीचा येण्याचा आणि जाण्याचा असे दोन्ही रूटचे पाहणी आमच्या अ, दोन्ही टीमनी केली. दोन्ही टीमची पाहणी करीत असताना गुन्हे शाखेस गुप्त बातमीदार बातमी मिळाली की सदर गुन्हा सदर गुन्ह्यातील अ, एक इसम हा काळ्या रंगाच्या बुलेटवर बसून सिन्नर फाटा परिसरात येणार आहे. अशी बातमी मिळाल्यानंतर पी एस आय श्रीवंत, त्याच्यानंतर महेश साळुंके, विशाल काठे, अ, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, मुख्तार शेख, अप्पा पानोड, अमोल कोष्टी, नितीन जगताप आणि राम बडे अशा अशांची टीम आम्ही त्या ठिकाणी सापळा लावून इसम नामे अ, निलेश उर्फ शुभम अ, हिरालाल बेलदार, राहणार दत्तनगर, सिडको ना चुंचाळे, नाशिक यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, त्यानंतर अ, चा सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख चाळीस हजार दोनशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपीने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे.
किती आरोपी यामध्ये अटक?
सध्या या गुन्ह्यामध्ये अ, एक आरोपी अटक आहे, दोन पाहिजे आरोपी आहे. त्यांचा तपास अ, गुन्हे शाखा अ, युनिट एक करीत आहेत.
या गुन्ह्यात
नाही, आरोपीकडनं अजून कट्टे हस्तगत करणे बाकी आहे. रेकॉर्डवर असल्याची बात माहिती आहे. त्यावर तो मोबाईल स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये पहिले अरेस्ट होता सातपूर पोलीस स्टेशनला दोन हजार एकोणावीसमध्ये. कोणाच्या नावावर आहे, काय नावावर आहे याचा अधिक तपास अजून करणार आहे.
गुन्हा करण्याच्या अगोदर त्यांनी काय रेकी केली होती?
रेकी म्हणजे त्या केली होती आणि ते शोधत होते दुकान. त्या टायमाला रेकी करून यांनी हे दुकान बघून ही चोरी केलेली आहे. धन्यवाद.
चेतन सांगा.
पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस जो गुन्हा घडला होता, सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मान्य आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सर यांनी आमच्या दोन टीम तयार केल्या होत्या. सदर ठिकाणी कड सरांनी स्वतः येऊन घटनास्थळी भेट दिलेली होती. त्यानंतर आम्हाला सूचना केल्या होत्या जाण्याचा आणि येण्याचा मार्ग बघायचा. तर आम्ही जाण्याचा मार्ग बघण्यासाठी व सोपनी तोडकर सर यांची एक टीम होती आणि येण्याचा मार्ग बघण्यासाठी माझ्यासोबत एक टीम होती. आम्ही जाण्याचा आणि येण्याचा मार्ग बघत असताना आम्हाला एक गुप्त बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदर जो व्यक्ती ज्यांनी चोरी केलेली तो काळ्या रंगाच्या बुलेटवर सिन्नर फाटा येणार आहे. त्यानुसार आम्ही माझ्यासोबत आता जे सरांनी सांगितले राहुल पालखेडे, विशाल काटे, महेश साळुंके, कैलास चव्हाण, अम आप्पा पानोळ, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राम बर्डे अशांनी आम्ही सिन्नर फाटा येथे सापळा लावून सदर आरोपीला बुलेटसह ताब्यात घेतले. त्याच्याकडंच झडती घेतली असता त्याच्याकडे आम्हाला चोरीस गेलेले सोन्याचे दागिने मिळून आलेले, ते आम्ही पंचांसमक्ष आता जप्त केलेले आणि आता त्याच्यावर पुढील कारवाई आम्ही करत आहोत. नाही, अजून पूर्ण गेलेला माल अजून जप्त झालेला नाही आहे. अजून दोन आरोपी पाहिजे आरोपी निष्पन्न झाले, पण त्यांना अटक करणं अजून बाकी आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.